राज्यातील सर्व महिलांना आता 2500 रुपयाचा बोनस मिळणार आहे. तो दिवाळी बोनस सरकार देणार आहे. सरकारने आता मोठी घोषणा केलेली आहे. सर्व माता बहिणींना 2500 रुपये दिवाळी बोनस म्हणून देण्याचा निर्णय केलेला आहे. ज्या ज्या माता बहिणी लाडक्या बहिणीसाठी पात्र आहात आणि ज्या अपात्र आहे यांनाही दिवाळी बोनस म्हणून 2500 रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आणि हा 2500 रुपये बोनस कोणकोणत्या माता बहिणींना मिळणार आहे, तर व्हिडिओला संपूर्ण बघा, तर तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. तर व्हिडिओला स्किप करू नका. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. 2500 रुपये शासनाचा मोठी घोषणा केलेली आहे आणि ज्या बहिणींना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला असेल किंवा ज्यांना मिळाला नसेल अशांनासुद्धा या 2500 रुपये बोनस मिळणार आहे. पण तो कसा मिळणार आहे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओत बघणार आहोत. तर आणि ज्या ज्या माता बहिणी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात किंवा ज्या ज्या माता बहिणी पात्र नसाल अशा सर्व माता बहिणींना आता 2500 रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ज्यांना मिळाले नाही त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तर तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि ज्यांचा अर्ज भरूनही आणखी पैसे आले नाही अशा सर्व माता बहिणींना आता दिवाळी बोनस म्हणून 2500 रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि ते येण्यास सुरुवात पण झालेली आहे. आणि कोणकोणत्या माता बहिणींना हे पैसे मिळणार आहे, तर या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र राहतील आणि कोणत्या महिला अपात्र होतील, तर याची संपूर्ण माहिती आपण तर 100% खरी माहिती आपण या व्हिडिओवर देत आहेत. तर त्या योजनेचा कोण कोण पात्र होणार आहेत, तर त्या योजनेमध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत आणि ज्यांना आजपर्यंत लाभ भेटलेला नाही अशा सर्व माता बहिणी त्या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. आणि ज्या माता बहिणी उज्ज्वला योजनेसाठी पात्र आहात यांनासुद्धा 2500चा बोनस दिवाळीला मिळणार आहे. आणि ज्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात, या योजनेत पात्र आहात किंवा नाही यांना बी 2500चा बोनस दिवाळीला मिळणार आहे. तो म्हणजे हे उज्ज्वला योजनेसाठी ज्या बहिणी पात्र आहात त्यांना सबसिडी म्हणून 2500 रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि ते थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांनी आपल्या जवळच्या गॅस एजन्सीवर जाऊन KYC करून घ्या, जेणेकरून त्यांना 2500 रुपये बोनस लाभ मिळणार आहे, अन्यथा त्यांना कोणताही प्रकारचा लाभ मिळणार नाही. तर उज्ज्वला योजनेसाठी ज्या महिला पात्र आहात अशा सर्व महिलांना याचा लाभ मिळणार आहे. परंतु ज्या पुरुषांच्या नावे गॅस कनेक्शन असेल अशा पुरुषांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त महिलांच्या नावे ज्याचा गॅस आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आणि लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र आहात त्यांनाच या योजनेचा लाभ पूर्णपणे मिळणार आहे. तर तो लाभ मिळायला सुरुवात पण झालेली आहे.
खात्यामध्ये पाठवण्यात किंवा क्रेडिट होण्यास सुरुवात झालेली आहे.
काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला पण सुरुवात झालेली आहे.
आता यासाठी ज्या महिला लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र होत्या किंवा ज्यांना मिळाला होता किंवा अशा महिला ज्यांना हप्ता मिळाला नाही तर या सर्वांना त्याचा लाभ होणार आहे.
तुमच्या खात्यामध्ये गॅसचा बोनस भेटलेला आहे की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. जर तुम्हाला मिळाला नसेल तर कमेंटमध्ये आम्हाला लिहून कळवा की आम्हाला बोनस मिळाला नाही.
त्यांना या दिवाळीचा बोनस तर मिळणारच आहे, पण ज्या ज्या महिला लाडक्या बहीण योजनेसाठी अजूनही अपात्र आहेत त्यांनी अर्जही भरला नाही किंवा अर्ज भरून पैसे आले नाही, काही पहिल्या हप्त्यासाठी पात्र होत्या, काहीला पहिला आला नंतर दुसरा आलाच नाही, अशा प्रॉब्लेमॅटिक असणाऱ्या ज्या महिला देखील आहेत तर यांना देखील दिवाळीचा बोनस कसा मिळणार आहे त्याविषयी आपण माहिती देणार आहोत.
आणि तसेच ज्या महिला लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र आहेत अशा सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि तो सुरू पण झालेला आहे आणि काही महिलांना याचा फायदा पण झालेला आहे. आणि दिवाळीला याचा या बोनस म्हणून 2500 रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार सुरुवात होणार आहे.
100% माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. व्हिडिओच्या मध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटपर्यंत ही माहिती तुम्हाला हळूहळू समजेल अशा मराठी भाषेत व्यवस्थितरित्या आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत.
शासनाने उज्ज्वला गॅसवर 2500 रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतलेला आहे. वार्षिक त्यांना 2500 रुपये बोनस देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्यामुळे कुठलाही जास्त न वेळ घालवता अतिशय महत्त्वपूर्ण माहितीला आपण सुरुवात करूयात, जी आहे कसा मिळणार दिवाळीचा 2500 रुपये बोनस प्रत्येक महिलांना एक छोटीशी प्रक्रिया करून.
तर ह्या संपूर्ण उज्ज्वला योजनेतील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेतील जे पात्र उमेदवार आहेत अशा सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.
अर्थातच या व्हिडिओमध्ये अतिशय कामाची बातमी, कामाची माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला नक्कीच विसरू नका.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओ तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता माता भगिनी ज्या या पात्र
धन्यवाद.